सुमित पन्नू यांच्याकडून आम्ही म्हशी खरेदी केल्या. आम्ही 2 टाइम 3 टाइम दूध बघितले. म्हणजे सध्या आता 80 लिटर दूध चालू आहे. यातून एक 4 म्हशी गाभण आहेत.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये हा जो डेअरी फार्म आहे त्या डेअरी फार्म मध्ये व्यवस्थापन कसं चालतं, म्हशी कुठून आणलेत आणि दूध कसं विक्री करतात, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या दादांचा फार्म आहे, त्यांचा आपण प्रथम परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझा परिचय मी संजय अशोक पारवे, धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्यामध्ये आरळी खुर्द माझं गाव आहे. या ठिकाणी मी 10 म्हशीचा गोठा आमचा, इथं आम्ही आता सध्या आमच्यापाशी 10 म्हशी आहेत.
बर बर बर. दादा तुमचा परिचय करून द्या.
मी पहलवान रोहित शिंदे, इंदापूर सुरवड शिंदे डेअरी फार्म नावाने माझा डेअरी फार्म आहे. या अगोदर पण तुम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी मला पाहिलेलं आहे.
बर दादा, हा डेअरी फार्म कधीपासून सुरू केलाय तुम्ही?
आता हा डेअरी फार्म चालू करून आम्हाला 6 महिने झालेले आहेत.
बर
6 महिन्याच्या अगोदर आम्ही पहिलं माहिती घेतली, एक 4-5 ठिकाणी फिरलो, त्यानंतर हा डेअरी म्हणजे उद्योग चालू करायचा आम्ही निर्णय घेतला.
बर. बर बर. तुम्हाला शेती किती आहे?
मला एक 4 एकरच्या आसपास मला शेती आहे. आम्ही ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस आता आमच्याकडं आमच्या भागामध्ये हा भाग थोडा दुष्काळग्रस्त असल्यामुळं आमच्याकडं फिरवून खाणारे म्हणताना जे जनावर गावठी, जे आपण गावरान जनावरांचा जास्त आमच्याकडे वावर आहे. पण आम्ही जे उद्योगाच्या दृष्टीनं आम्ही आता जसं म्हशींना दूध, त्या दुधामध्ये आम्ही थोडं बघितलं तर याच्यापेक्षा मुरा म्हैस जात चांगली आहे जे दुधाला, आणि जे दूध भरपूर दूध देणार म्हैस म्हणून ह्या जातीचा आम्ही निवड केलेली आहे.
बर बर. बर. तर हे कुणाच्या मार्गदर्शनाखाली तुमचा गोठा झाला, म्हशी कुठून आणल्या ह्या?
ज्यावेळेस आम्ही फिरत होतो, आमचे चुलते आमचे भाऊ आम्ही ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस आम्ही YouTube चॅनलला आपल्या माध्यमातून आम्ही एक YouTube channel बघितलं होतं. त्यात शिंदे डेअरी फार्म जिथं म्हणजे प्रशिक्षण देतात पण शुल्क न काय घेता असं आम्ही बघितलं होतं.
बर.
आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांचा आम्ही गोठा पण बघितला, म्हणजे त्यांचं व्यवस्थापन आम्हाला आवडलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही परत हरियाणामध्ये जाऊन सुमित पन्नू यांच्याकडून आम्ही म्हशी खरेदी केल्या.
पैलवान यांना तुम्ही कशी कशी मदत केली गोठा बांधणीसाठी, स्ट्रक्चर उभा करण्यासाठी?
आता काय झालं, <clears throat> आपलं YouTube चॅनलवरती व्हिडिओ आहे की विनाशुल्क कोणी महाराष्ट्रातून कुठून जरी फोन आला तरी आपण त्यांना मदतीचा हात म्हणून मार्गदर्शन करतो आणि कोणाकडून एक रुपयाची अपेक्षा न घेता मार्गदर्शन करण्याचा आपला पहिल्यापासून नियमच आहे.
बर. बर.
मग हे गोट्यावरती आल्यानंतर मला म्हणजे गोट्या स्ट्रक्चर उभा आहे, म्हशी मला तुमचं थोडं मार्गदर्शन पाहिजे. मग सुक्या चाऱ्यावर माझा गोटा पूर्णपणे सक्सेस आहे. मग मी त्यांना ते नियोजन दाखवल्यानंतर ह्या भागामध्ये गव्हाचं उत्पादन जास्त घेतलं जातं, गव्हाचं काड इथं लोक शेतकरी पेटवून देतात, मग ह्यांनी स्टॉक करून ठेवलं, ह्यांना प्लस पॉईंट ते झाला. आणि सुक्या चाऱ्यावरती आता ह्यांचा गोटा सक्सेस आहे. मग आता ह्यांचं पुढच्या महिन्यामध्ये अजून 10 म्हशी आणायचं नियोजन आहे.
बर बर. मला सांगा, जे पैलवान म्हणजे रोहित शिंदेंनी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते एकदम सक्सेस तुमचं झालंय का कोलमडलंय?
नाही नाही, सक्सेस कसं झालंय, ह्यांनी जे मार्गदर्शन केलं, जे आम्ही सुकाचाराचं जे नियोजन केलो, ह्यांच्या सांगण्यावरून जे आम्ही सुकाचारा तयार केला, म्हणजे आपण पाहू शकता आमच्या सुकाचाराच्या नियोजनामुळे आम्ही म्हणजे माझ्याकडे हिरवं उन्हाळ्यात तर काहीच नव्हतं, मग थोडंसं हिरवं म्हणजे मुरघास थोडंसं आम्ही स्टॉक केला, बाकी पूर्ण टोटल आमचं वाया आणि सुक्या चाऱ्यावर आहे.
हम्म. हम्म. हा हा बर.
आम्ही यातनं आता आम्ही जे सक्सेस झालो, आमच्याकडे दुष्काळी भाग आहे आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला प्यायला पाणी नसते इथं, पण एवढ्या मशीन आता सध्या तुम्ही म्हशी जर बघितलात तर सगळे ताज्या तावानाने एकदम चांगले आहेत.
बर. हम्म.
मग ह्याच्यावर आम्ही फक्त हिरवं दिसण्यापुरतं हिरवं असतं असं थोडक्यात, बाकी आम्ही सगळं सुक्या चाऱ्यावर आम्ही पूर्ण टोटल सुका चारा वापरतो.
बरोबर. हा हा हा. सगळं सुक्या चाऱ्यावरच.
हा, सुका चारा 90% सुका चारा आमच्याविषयी, 90% सुका चारा, गव्हाचं बुसकट आणि कडब्याचं काड ह्या दोन्हीवर.
किती टक्के सुका चारा आहे? 90%. 90. तर मला सांगा दादा, ह्या ज्या 10 म्हशी आणलेत तर तिथं तुम्ही सुमित पन्नूंनी ज्या वेळेस तुम्हाला म्हशी खरेदी करून दिल्या त्यांचा व्यवहार शेतकऱ्यांसोबत कसा होता?
आम्ही 4 दिवस तिथे राहिलो त्यांच्यापाशी, त्यांची व्यवस्था पण चांगली होती, आमचं बोलणं म्हणजे व्यवस्थित आम्हाला म्हशी दाखवले.
बर. हम्म.
स्टार्टिंगला आम्ही जे शेतकऱ्यापाशी फिरून म्हशी बघितल्या, तिथून काही म्हशी घेतल्या, काही मार्केटमध्ये फिरून म्हशी घेतल्या.
हम्म.
आम्ही 2 टाइम 3 टाइम दूध बघितले, म्हणजे पहाटे 5ला गेलो तर संध्याकाळी 5ला बघायचं, नंतर आज 5ला गेलं अजून सकाळी पहाटे 5ला जाऊन दूध बघायचं, टाइम टू टाइम.
हम्म. बर. आता आपण काय करतो, मार्केटमध्ये गेलं तर एक गोष्ट खरेदी करण्यासाठी आपण 4-5 जागेवर तरी त्याची पाहणी करतो, ते आपल्याला किती मिळते.
हो हो
म्हणजे आपली इच्छा काय असते की 2 रुपयाने कमी भेटावी. तर तुम्ही याच्या आधी सगळीकडे गेला असताल, मग तुम्ही सुमित पन्नू यांच्याकडेच का म्हशी घेतल्या?
हो हो. तर त्यांच्याकडे त्यांचं बोलणं आणि त्यांच्या विश्वासार्हता चांगला आहे. आता बरेचसे YouTube channel आम्ही बघितलो, त्यांचा माझा परिचय नव्हता, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी अजून 1-2 ठिकाणी म्हशी दिल्यात, मग त्या ठिकाणी पण आम्ही भेटलो, त्यांचं पण आम्ही बघितलं.
बर.
मग त्यानंतर आम्हाला एक विश्वास पटला की बाबा हा माणूस चांगला आहे.
हम्म. आता ह्यांचं शेड्यूल कसं चालतं दिवसभराचं तुमचं?
आणि दिवसभरचं शेड्यूल सकाळी पहाटे 5ला उठतंय, ते सगळं म्हणजे साफसफाई करून त्यांनी 5:30ला वैरण टाकतंय आणि नंतर आम्ही 7ला सकाळी म्हशी चालू करतो पिळायला आणि 8, 8:30 पण सगळं संपतंय आमचं.
हम्म. बर. बर. 8-8:30 पर्यंत सगळं संपतं आणि संध्याकाळी पण तेच टायमिंग.
आणि संध्याकाळी पण तेच टाइम. हो,
आणि दूध आता सध्या किती चालू आहे दूध?
आता सध्या तर 80 लिटर दूध चालू आहे. यातून एक 4 म्हशी गाभण आहेत, 2 म्हणजे आता काल गाभ गेलेत असं.
बर. बर बर.
आणि
त्यामुळं आता दूध थोडंसं कमी जास्त म्हणजे 80 लिटरच्या आसपास आहे.
बर, आता बरेचसे लोक म्हणते तर मुरा म्हशी लवकर गाभ जात नाहीत आणि इथल्या वातावरणात सूट बी होत नाहीत, याच्यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
मी तर आणलो तो फेब्रुवारीला माझ्या म्हशी आले, म्हणजे मेन उन्हाळ्यातच आलं.
बर.
आणि आमच्याकडचा भाग तर एकदम एकदम कडक उन्हाळा आहे इकडं.
हा,
तरी पण माझ्या आता 4 म्हशी गाभ आहेत, म्हणजे आणि आता माझा हा 5वा महिना आणून त्यातून आता 4 गाभ आहेत, म्हणजे आणि बाकीचे आता गाभ चाललेत.
गाभ बर, गाभ चालले. तर मंडळी बघू शकता तुम्ही, जे प्रत्येक शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात की आपण दुसऱ्या राज्यातून या राज्यामध्ये म्हशी आणतो, इथं सेट होत नाहीत, वातावरण सूट होत नाही आणि गाभ बी जात नाहीत. तर याच्यावरती दादांनी बरोबर सांगितलं, फेब्रुवारीमध्ये त्यांचा लॉट आलता, आता 4 म्हशी गाभ गेलेल्या आहेत, तरी देखील 80 लिटर 10 म्हशीमध्ये दूध चालू आहे.
महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी आता बऱ्यापैकी माझ्या नियोजनाखाली गोठे चालू आहेत, तर मी लेबर प्रत्येक जणाला लेबर देण्याचं सहकार्य करतोय. मी चंद्रपूर, नागपूरपर्यंत लेबर दिला, ह्यांना पण लेबर दिला.
बर
हो,
बर
लेबर दिल्यामुळे ह्यांचं काम एकदम सुरळीत व्यवस्थित चाललेलं आहे.
बर. लेबर दिले का खरे त्यांनी?
लेबर यांनी पाठवल्यापासून थोडं सक्सेस आहे.
बर
अगोदर ज्यावेळेस मी सुरुवातीला आणला होता लेबर, तो लेबर नाही टिकला. म्हणजे 2 लेबरचा प्रॉब्लेम झाल्यावर मी यांच्याशी म्हणलं नाही, मला एक चांगला लेबर द्या म्हटलं. नंतर मग शिंदे साहेबांनी पण मला तिथून लेबर पाठवला. सोलापूरला माझी दूध डेअरी माझं स्वतःची विक्री आहे.
बर बर.
मी इथलं दूध माझं सगळं सोलापूरला विक्री होते,
म्हणजे कलेक्शन सेंटर आहे का ग्राहकांना विकताय तुम्ही?
ग्राहकांना कलेक्शन विथ ग्राहक सगळं द्या माझ्याकडे.
बर बर बर. मग तिथं काय रेटने विकताय तुम्ही?
आम्ही तिथे 70 रुपये माझं दूध जात आहे.
बर. आता तुम्ही कधी कॅल्क्युलेशन काढलंय का की एवढ्या ह्या 10 म्हशी आणि तुमचं दूध 80-90 लॉट आल्याच्या, म्हणजे ज्यावेळेस लॉट आला त्यावेळेस 120-130 लिटर सुद्धा दूध असेल, तर त्यावेळेस किती परवडतंय, किती पैसे राहतात, असं काय काढलंय का कॅल्क्युलेशन?
हो, सगळं कॅल्क्युलेशन काढले. ऍक्च्युली जर हिशोब घातला तर जर म्हशीचं, आता मी तर सोलापूरला असतो, मग इथं माझे लेबर माझे चुलते जे आहेत, माझे भावा, हे सगळे माझं इथलं बघतात, तरी सुद्धा मला म्हणजे 60% मला नफा राहतो. त्या हिशोबानं मला 1,40,000च्या आसपास, 1,30,000च्या आसपास मला महिन्याकाठी माझ्या दुधाचे पैसे होते. आता मला टोटल मला रोज 500 लिटर दूध लागतंय रोज डेली माझ्या दूध डेअरीला.
बर.
पण मला आता दुधाचा अभाव असल्यामुळे मी स्वतःचं प्रोडक्शन चालू केलं.
बर.
आता मी याच्यामध्ये आता शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आता ह्या महिन्यात, पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला मी जाणार आहे. आम्ही जवळजवळ 6 किंवा 10 म्हशी लाट आणत चाललंय आमचं, तिथले रेट काय बघून.
10 म्हशीचा लॉट चालला. बर बर बर.
आता ह्यातनं लोकांना एक सांगू इच्छितो, ज्या लोकांचे गोठे शहरानजीक आहेत किंवा साधारण 10 किलोमीटरच्या अंतरावर, तुम्ही डेअरीला दूध देण्यापेक्षा जर स्वतः रिटेल काउंटर चालू केला तर धंदा अजून प्रॉफिटमध्ये आहे.
बरोबर.
हे थोडं लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण डेअरीला काय होतं, काय डेअरीवाले चांगले आहेत, काय डेअरीवाले फॅट मशीन रिवर्स, काटा रिवर्स, ह्याच शेतकऱ्यांचा तोटा होतोय.
हो हो हो
तुम्ही स्वतःचं मार्केटिंग स्वतः तयार केलं तर धंदा अजून प्रॉफिटमध्ये.
100% चांगलं.
आणि दुसरी गोष्ट, गोट्यामध्ये आपण होता होईल एवढं रेडी संगोपन, त्यांची वासरं जगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण हरियाणात प्रत्येक वर्षी म्हणण्यापेक्षा 4 महिन्याला म्हशीच्या किमती वाढतच चाललेल्या आहेत आणि सर्वसामान्य लोकांना ते शक्य नाही की म्हशी हरियाणाला जाऊन आणणं.
बरोबर.
आणि आपणच महाराष्ट्रात जर रेड्या तयार करून आपल्या 10 रेड्यात 4 रेड्या आपल्या गोट्यावर ठेवा, 6 रेड्या विका, 6 ठेवा, 4 विका, ज्या गरजू आहेत त्यांना विका, ते सांभाळून म्हशी तयार करतील. पण एक ना एक दिवस महाराष्ट्रात 100% मुरा सक्सेस होणार आहे.
ते तर आहेच. आणि त्यावेळेस पण किमती पण वाढलेल्या असतील.
किमती भरपूर वाढलेल्या असतील.
बरोबर आहे. आता बऱ्याचशा लोकांचे पैलवान प्रश्न असतात की एवढ्या महागा मोलाच्या आपण म्हशी खरेदी करतोय, पण याच्यात म्हणजे होईल का नाही, होईल का नाही, याच्यावरून आम्ही व्यवसाय करायचा थांबवलाय. याच्यावरती तुम्ही काय बोलू शकता?
जर मनापासून इच्छा असेल धंदाच करायचा आहे तर मुरा म्हैस कधीच तोट्यात नाही, तुम्हाला ती प्रॉफिट मध्ये जाणून देणार.
बरोबर आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे दूध व्यवसाय झाले, घडले, यशस्वी झाले, त्यांनी पण शून्यातूनच.
हा, शून्यातून विश्व तयार केलं.
बरोबर आहे.
आता ह्याच्या अगोदरचा एक पुण्यातला व्हिडिओ आहे, परवा ऋषभ जाधवांचा व्हिडिओ बघितला,
हा,
सुमित जाधव म्हणून त्यांना जॉब होता, त्यांनी जॉब सोडून म्हशीच्या बिझनेस मध्ये आणि आज ते सक्सेस आहेत.
हो हो.
बरोबर बरोबर.
सगळ्यात विशेष जर आता तुम्हाला जर घरच्यांची साथ जर असली तर ते 100% तुम्ही सक्सेस आहे.
बरोबर. तुम्हाला घरच्यांची पण साथ आहे.
मला भावकीची साथ आहे. लोकांची म्हणते की भावकी एकमेकाची वाटेकरी म्हणतात, म्हणजे एकमेकाचं भांडण असतं, पण मला माझ्या भावकीने एवढे साथ दिलं, एवढे चांगलं दिलं की त्यांच्या जीवावर माझा कोटा सक्सेस आहे सध्या.
बर बर बर. तर तिकडून कशा आल्या म्हशी?
ज्यावेळेस आम्ही तिथं म्हशी खरेदी केली त्यावेळेस आम्ही म्हणजे पुढे आम्ही निघून आलो, पण मग तिथून यायला काही म्हशींना 6 दिवस लागतात.
बर.
मग सुमित बहिणी म्हणले म्हशीची जबाबदारी आमची, म्हणजे असं शक्यतो व्यापारी म्हणत नसतंय, पण त्यांनी काय म्हणले, जो पण तुमच्या कोट्यामध्ये म्हशी पोचत नाहीत, पण ते म्हणले कशामुळे, शिंदे पैलवानमुळे म्हणले की बाबा हा तुमचा माणूस आहे तर आम्ही म्हशीची जबाबदारी येस तर आमची.
हा,
मग आम्ही पुढे आलो, मग पाठीमागून म्हशी नंतर आले.
बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही देखील हा दूध व्यवसाय यशस्वी करू शकता आणि मनात जर जिद्द असेल तर आपण कोणताही व्यवसाय कोणत्याही क्षणी आपण यशस्वी करू शकतो. तर तुम्हाला देखील अशा म्हशी खरेदी करायच्या असतील, गोटा कसा बांधायचा, या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर पैलवान रोहित शिंदे आहेत, सुमित पन्नू आहेत, त्यांच्या मार्फत तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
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 नमस्कार नमस्कार.